नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचं पीक असलेल्या कापूस पिकाची वाढ सुरुवातीच्या अवस्थेत फार मंद असते. या पिकात ओळींमधील अंतर अधिक असून या मोकळ्या जागेत अनेक प्रकारची तण उगवतात. ही तणं पाण्यासोबतच जमिनीतील अन्नद्रव्ये, प्रकाश व जागेसाठी कापूस पिकाशी स्पर्धा करतात. त्यामुळे पिकाची वाढ खुंटते, उत्पादनात मोठ्या प्रमाणावर घट येते. ही घट तणांच्या प्रमाणात चाळीस ते पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत पोहोचत असल्याचं अनेक संशोधनातून स्पष्ट झालंय. कापूस हे दीर्घ कालावधीचं पीक असून सुरुवातीच्या वाढीच्या टप्प्यात त्यास योग्य aantarmashagat आणि तण नियंत्रणाची गरज असते. पेरणीनंतरच्या सुरुवातीच्या सत्तर दिवसांचा कालावधी हा तण व्यवस्थापनासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या काळात तण नियंत्रण योग्य प्रकारे झालं नाही तर उत्पादनात मोठी घट होऊ शकते. aantarmashagat आणि खुरपणीचं नियोजन. maticha prakar, पिकांचा कालावधी, तणांची अवस्था पाहून दोन ते तीन वेळा kurpani करावी. उगवणीनंतर दहा ते वीस दिवसाच्या अंतराने दोन ते तीन वेळा कोळपणी करावी. कोळपणी करताना फार खोल करू नये, अन्यथा मुळांना इजा होऊ शकते. पीक उंच झाल्यावर davrani टाळावी, अन्यथा फांद्या तुटण्याचा धोका असतो. रासायनिक तणनाशकांचा तण नियंत्रणासाठी वापर. बहुतांश ठिकाणी वेळेवर मजुरांची उपलब्धता नसते, तसंच सततच्या पावसामुळे kurpani व davrani यांसारखी आंतरमशागतीची कामं करणं कठीण जातं. अशावेळी तण नियंत्रणासाठी उगवणपूर्व व उगवण पश्चात शिफारशीत तणनाशकांच्या वापराकडे शेतकऱ्यांचा कल वाढतोय. तणनाशकाचा योग्य वेळी व योग्य प्रमाणात वापर करणं आवश्यक आहे. सामान्यतः कापूस पेरल्यानंतर पण उगवणीपूर्वी तणनाशकांची फवारणी केल्यास उगवण होण्याआधीच तणांचं नियंत्रण करता येतं. यामुळे पुढील तीस ते चाळीस दिवस तण कमी प्रमाणात उगवतात आणि aantarmashagat सुलभ होते. फवारणीपूर्वी शेतात योग्य ओलावा असावा. उगवणपूर्व तणनाशकाची फवारणी पेरणीच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी पिकाचं बी मातीने व्यवस्थित झाकल्यानंतरच करावी. कापूस पिकासाठी तणनाशक वापर. उगवणपूर्व वापरायची तणनाशके. तणनाशक एकूण प्रमाण प्रति लिटर पाण्यातील प्रमाण. पंपाची संख्या सोळा लिटर. पेंडीमेथेलॉन तीस टक्के ई सी एक हजार ते सोळाशे पाच ते आठ मिली अकरा ते बारा पंप. टीप: फवारणी पेरणीनंतर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत जमिनीत ओलावा असताना करावी. उगवणीनंतर वापरायची तणनाशके. तणनाशक एकूण प्रमाण, पाण्याचं प्रमाण आणि कोणत्या तणावर उपयोगी आहे ते पाहूयात. पायरीथायोबेक सोडियम दहा टक्के ई सी दोनशे पन्नास ते तीनशे मिली दोनशे लिटर द्विदल तण नियंत्रणासाठी आहे. क्विझालोफॉप इथाईल पाच टक्के ई सी चारशे मिली दोनशे लिटर पाण्यात एकदल तण नियंत्रणासाठी आहे. पायरीथायोबेक सोडियम सहा टक्के अधिक क्विझॅलोफॉप इथाईल चार टक्के ई सी संयुक्त तणनाशक चारशे ते पाचशे मिली दोनशे लिटर पाण्यात मिश्र तण नियंत्रणासाठी हे वापरलं जातं. वरील तणनाशकांपैकी योग्य ते तणनाशक बी उगवल्यानंतर पीक एकवीस ते अठ्ठावीस दिवसांचं झाल्यावर किंवा तणे दोन ते चार पानांच्या अवस्थेत असताना वापरावं. तणनाशकाची फवारणी करताना काय काळजी घ्यायची आहे ते पाहूयात. तणनाशके शिफारसीनुसार वापरावेत. तणनाशकाच्या बॉटलवर दिलेली माहिती नीट वाचून घ्यावी. ढगाळ व पावसाळी वातावरण, धुके किंवा पाऊस असताना तणनाशकाची फवारणी करू नये.
दोन चार डी तणनाशकाचा कापसावर वापर होणार नाही याची खबरदारी घ्यावी. वापरलेला पंप योग्यरित्या धुवूनच दुसऱ्या फवारणीसाठी वापरावा. शेजारच्या पिकावर फवारा उडणार नाही याची काळजी घ्यावी. फवारणीनंतर दहा दिवस davrani करू नये. फवारणी करताना वैयक्तिक सुरक्षा साधनांचा वापर करावा. उदाहरणार्थ अंगरक्षक कपडे, हात मोजे, चष्मा, मास्क, टोपी इत्यादी. तण नियंत्रणासाठी aachadan. पारंपरिक पद्धतीने tan niyantran करणं वेळखाऊ, खर्चिक आणि कष्टाचं असतं. त्याचप्रमाणे रासायनिक तणनाशकांचा अतिरेक केल्यास तणांमध्ये प्रतिकारक शक्ती निर्माण होऊ शकते. मातीमध्ये त्यांचे अंश आणि अवशेष उरल्यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण होतो. त्यामुळे जमिनीवर सेंद्रिय घटकांचं aachadan करणं हा उत्तम उपाय ठरू शकतो. आपल्याकडे मागील पिकाचे अवशेष, उदाहरणार्थ सेकी भाताचे काड, भुसा, भुईमुगाचा पाला, वाळलेली पाने इत्यादी घटक उपलब्ध असतात. त्याचा वापर शेतामध्ये आच्छादनासाठी करता येतो. अलीकडे विविध पिकांमध्ये तण नियंत्रणाच्या उद्देशाने plastic आच्छादनाचा वापर केला जातोय. ही आवरणे सूर्यप्रकाश रोखतात, जमिनीतील ओलावा टिकून ठेवतात, त्यामुळे तण उगवणीस प्रतिबंध होतो. बागायती पट्ट्यामध्ये यातून प्लास्टिक कचऱ्याचं प्रमाण वेगानं वाढतंय. भविष्यात ती समस्या निर्माण होऊ शकते. पीक व्यवस्थापनामध्ये केवळ एकाच तंत्रावर अवलंबून राहण्यापेक्षा ekatmik tan vyvsthapan पद्धतीचा वापर करणं अत्यावश्यक ठरणार आहे. त्यातून कापसाचं उत्पादन, शाश्वतता दोन्ही वाढवता येऊ शकते. अशाच शेतीविषयक माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.